गांधी यांच्या यावेळेसची जी कॅम्पेन आहे, त्यांचं जे प्रेझेंटेशन आहे, सोशल मीडिया आहे, त्यांना मिळणारा रिस्पॉन्स आहे, याच्यावर मी एक सिरीज बनवतो आहे वेगळी. परंतु आत्ता ह्या व्हिडिओमध्ये त्यांनी राहुलनी, खरं मी त्याला राहुल अरे तुरे बोलू शकतो, कारण राहुलला दोन वेळा त्याचा धोका मी टाळलेला आहे माझ्यामुळे. स्वामीजींनी दिलेलं काम होतं ते मला. स्वामीजींनी पण इंदिरा गांधी, संजय गांधी, राजीव गांधींना सेवा दिलेली आहे, सगळं रेकॉर्डवर. एवढंच नाही तर राहुलसाठी मी फार मोठा सॅक्रिफाईस केला आहे. ह्या सांगण्यासारख्या गोष्टी नसतात, पण आता या नवीन पिढीलाही कळलं पाहिजे. तर राहुलला मी अरे तुरे बोलू शकतो. तर राहुलचं असं झालं आहे की आत्ता काय झालं आहे माहिती का, की त्यांनी वायनाडमध्ये आणि आता रायबरेली, तर दोन मतदारसंघातून निवडणूक लढणं हे काही नवीन गोष्ट नाही आहे. भारतात अनेक वेळा झालेलं आहे, लोकसभा, विधानसभा, that's not a thing. पण आत्ता मी जे विश्लेषण करणार आहे ना, ते रायबरेलीच्या निवडणुकीचं, आणि that it that in the context of mind and laws of nature, not in terms of voting, law of probability, because I am not going that way in this in this case. बऱ्याचदा काय होतं ना की निवडणुकीचा अभ्यास हा एक इतका विलक्षण अभ्यास असतो की, कारण ही अशी संधी मिळत नाही की जिथे अब्जावधी लक्षावधी मनं एकमेकावर परिणाम करतायत. जसं कुंभमेळ्यामध्ये सायंटिस्ट लोक येतात अभ्यास करायला बाहेरचे, परदेशातले, आपल्या देशात तसा अभ्यास होत नाही दुर्दैवाने. आपल्या युनिव्हर्सिटी काय करतात मला माहीत नाही. तर निवडणुकीचा अभ्यास हा फार विलक्षण अभ्यास असतो माझ्यासारख्या लोकांना, की कसा परिणाम करतायत लोक, मतदान कसं होत आहे, रेझोनेट कसे होतात, वातावरण कोणा अनुकूल होत आहे, नकारात्मकता का निर्माण होते, रातोरात वातावरण कसं फिरतं वगैरे वगैरे. हे एक संधी असते एक अभ्यास करण्याची. तर राहुल गांधींचं कसं माहिती का, आत्ताची स्थिती अशी ना, वायनाडमध्ये ते मागच्या वर्षी जिंकले ना, तर त्याची कारणं काही वेगळी आहेत, म्हणजे पोलरायझेशन वगैरे. ते ह्यावेळेस पण आहे. खरं तर तिथे त्यांना यावेळेस ना नकारात्मकता आहे, म्हणजे तिथे त्यांनी राहुलला थोडी निगेटिव्हिटी वायनाडमध्ये होती, अपोजिशन होतं. एक तर पाच वर्षातला परफॉर्मन्स नव्हता थोडा ॲज ए एम पी. दुसरं असं की तिथे जी आता सी पी I एमची जी उमेदवार आहे आणि मला वाटतं डी राजा किंवा त्यांची कोणातरी मिसेस आहे, चूक भूल दुरुस्त करणार, तर त्यांचा एक कडा विरोध राहिला. आणि जेवढं पोलरायझेशन ख्रिश्चन आणि मुस्लिम मतांचं होईल राहुलच्या दिशेने, तेवढं ते झालेलं नाही आहे, हे राहुलच्या लक्षात आलं. म्हणून त्यांनी सुरुवातीला दोन जागा डिक्लेअर नाही केल्या. त्यांनी पहिले वायनाडची इलेक्शनचं हे केलं आणि मग रायबरेली. आता रायबरेली आणि अमेठी हे दोन मतदारसंघ गांधी कुटुंबाचे गड आहेत, जे कोसळलेले आहेत. आपण बघितलं स्मृती इराणीच्या वेळेस वगैरे मागच्या वेळेस बघितलं आपण, राहुल हरलेला वगैरे, किती मतं पडली, किती मतदान आहे वगैरे, त्याच्यावर आपल्याला जायचं नाही.
आत्ता ना माझं जे प्राथमिक आकलन आहे, वायनाडमध्ये निसटत्या बहुमताने राहुल गांधी जिंकतील. आणि त्याचं कारण आहे पोलरायझेशनची लेवल कमी झाली आहे, पण ती एकदम खाली नाही आली. म्हणजे राहुलला अँटी मोदी, अँटी हिंदुत्व, त्याच्यानंतर त्याची वाढलेली लोकप्रियता, त्याच्यानंतर लोकल फॅक्टर्स हे त्याच्या बाजूने काम करतायत तिथे. पण एक राहुल गांधीच्या बाबतीत काय झालं माहिती का, की राहुल, मी मागे बारा वर्षापूर्वी पण लिहिलं होतं राहुलवर, की राहुल गांधीची परिस्थिती अशी आहे ना की त्याच्या एका खांद्यावर लिगसी आहे, जवाहरलाल नेहरू वगैरे पासून अशी लिगसी आहे, त्याचा ते बेनिफिट घेतात. ठीक आहे, तो काय वेगळा विषय आहे. घराण्याच्या वगैरे डायनेस्टी याच्यावर मी बोलत नाही, बोललं तर वेगळ्या पद्धतीने सांगेन त्याची त्याचं सायन्स काय आहे की पिढी दर पिढी मत्सर कसा वाढतो आणि पुढच्या पिढीची किंमत किती चुकवावी लागते. म्हणजे स्वामीजी नेहमी सांगायचे की तुमच्या मुलाला तुमच्यापासून वाचवा, म्हणजे हे नेत्यांसाठी नाही सगळ्यांसाठीच, की तुमच्या कर्तबगारीचा, महत्त्वाकांक्षेचा तुमच्या पोरावर परिणाम काय होतो. आणि दुसरं तेही सांगायचं की मुलगा बापाचा शत्रू असतो, तो का ते एका पेशीतून तयार झालेलं मूल स्प्लिट होऊन ते विरोधात का जातं. याच्या स्वामीजींनी पुस्तकं लिहिली आहेत, अभ्यास केला आहे, म्हणजे फार मोठा अभ्यास केलेला आहे, त्याच्यात मी जात नाही आता. तर एका बाजूला लिगसी आहे की जिचा बेनिफिट राहुलला मिळतो आणि दुसरीकडे त्याला भविष्य आहे की आत्ता मी करंटमध्ये काय, कारण आत्ता या जनरेशनला इंदिरा गांधी, नेहरू, राजीव त्यांच्याशी ते रेझोनेट नाही होऊ शकत, राईट. आणि असं नाही की एखादी व्यक्ती हयात असली म्हणजे आपण रेझोनेट होतो. हं? आज चारशे वर्ष झाले छत्रपती शिवाजी महाराजांना, आपल्या अंगावर काटा येतो नाव काढलं तरी. हां, संभाजी महाराजांची आता जयंती झाली, आपल्या अंगावर काटा येतो का? त्यांना तर आपण भेटलो नाही, पाहिलं नाही, पण ती एक शक्ती आहे, ती शक्ती आहे, ती मनात पण आहे आणि वातावरणात पण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं त्या चारशे वर्षांत पण आपण विसरू शकत नाही, आपण त्यांना पाहिलेलं पण नाही. जे काय आहे ते पुस्तकातून, चित्रपट कथेतून, शाहिरांनी आपल्याला सांगितले, बकरीतून ऐकले, इतिहासकारातून ऐकले. पण छत्रपती शिवाजी महाराज म्हणले की आपल्याला जरा असं वाटतं मराठी माणसाला जरा काय काय कारण आहे? त्याचं कारण ते रेझोनेट होतो आपण त्यांच्याशी. त्यांनी जो केलेला त्याग आहे, सॅक्रिफाईस आहे, त्यांना त्यांच्या आईने दिलेलं प्रशिक्षण आहे लहानपणापासून, त्या आठव्या वर्षात त्याची ती बॉडी लँग्वेज, म्हणजे त्यांचं ते सगळं जे काही, म्हणजे ते जे भारलेपण, ते वातावरण, ती शक्ती, ती लढाई, तो त्याग, आणि छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपलं भविष्य बदललंय. तर आज आपण त्यांच्यामुळे आहोत. तर त्यांनी तर सगळं भविष्य, इथे इतिहास बदलला, भविष्य बदललं, जॉग्रफी बदलली, त्यांनी हिस्ट्री बदलली. तर अशा माणसाशी आपण रेझोनेट होतो ना. म्हणजे आपण जेव्हा ललकारी देतो छत्रपती शिवाजी महाराज की जय, आपल्या शक्ती येते. मग शक्ती आली कुठून? आपला तर काका मामा तात्या त्याच्या नावाने आपण जर काही म्हटलं तर ते काही शक्ती येत नाही, उलट त्याच्याबद्दल आपला डाऊट येतो. अहो काल परवा आपले गेलेले नातेवाईकांची आपल्याला शक्ती मिळत नाही, खरं ती मिळते पण खूप कमी.
महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा गांधी, बाबासाहेब आंबेडकर असं म्हणण्याचं शक्ती काय ते आपल्याला? कारण त्यांचा त्याग. तर ते जे मन आहे ते शरीरातून गेल्यानंतर ते ते मनाचा त्यांचा जो कॉन्शियस इफेक्ट असतो ना, तो नष्ट नाही होत, ते स्पिरिट नष्ट नाही होत. कळलं? आताच्या पिढीचं काय झालं माहिती का, की ते राजीव गांधी, इंदिरा गांधी, नेहरू यांच्याशी रेझोनेट होत नाहीत. तर राहुलचा तो एक तोटा आहे. आणि दुसरं असं झालं की सोनिया गांधींच्याबद्दल एक एक असा एक वलय आहे गूढतेचं, की त्या नेमकं कोण आहेत, काय आहेत, त्या काय त्यांना करायचं आहे. म्हणजे सोनिया गांधींच्यावरती माझा एक वेगळा व्हिडिओ आणखीन एक आहे की त्यांचा आता त्यांनी मध्ये विश्लेषण केलं की मध्ये त्यांनी अपील केलं पब्लिकला. तर मला असं वाटतं ते आता रिटायर झालेले आहेत, आजारी आहेत वगैरे, पण आता त्या परत सक्रिय झालेल्या आहेत अगदी मोक्याच्या क्षणी. तर त्यांच्यावर पण मी व्हिडिओ बनवतोय. त्यांच्या वेवलेंथचा स्वामीजींनी अभ्यास कसा केला, दहा जनपदचा अभ्यास कसा केला, महाराष्ट्रामध्ये जो मुख्यमंत्र्यांचा बंगला ना, वर्षा बंगला, तो कसा मत्सरग्रस्त आहे, तिथे कुठला मुख्यमंत्री टिकत नाही, टिकला तर त्याचा परिणाम त्याच्या अपत्यावर काय होतो, असं सगळा अभ्यास स्वामीजींनी केला, मी केला आणि तो आम्ही सायंटिफिकली केलेला आहे विथ डेटा. तसं दहा जनपदचा पण अभ्यास केलेला आहे स्वामीजींनी. तीन मूर्ती भवनचा अभ्यास केला इंदिरा गांधीच्या काळात वगैरे, विलिंग्टन क्रेसेंटचा केलेला आहे. तर खैर हा सगळा डेटा आहे. तर राहुल गांधीचं काय झालं माहिती का, की एका वेळेला एका बाजूला त्याला संधी मिळत चाललेली आहे, प्रत्येक वेळेस त्याला पराभव येतो. आज ते बघा, घरामध्ये आपल्याला काही थोडं झालं तर आपल्याला परत संधी मिळत नाही, कॉर्पोरेटमध्ये तुम्हाला संधी मिळत नाही. राहुलला सतत अपयश येत आहे, सतत त्रास होतो, तरी त्याला संधी मिळत चाललेली आहे, कारण त्याची ती पुण्याई आहे, पूर्वजांची पुण्याई आहे, ती पूर्वजांची पुण्याई आहे. पण पूर्वजांची पुण्य शक्ती खूप खेचल्यामुळे त्याची एक रिव्हर्स प्रक्रिया पण सुरू झाली ती मत्सराची, कारण ती जी निगेटिव्हिटी आहे नेहरू, इंदिरा, राजीवबद्दल, ती पण त्याला झेलावी लागते. एका अर्थाने राहुलची ना एक म्हणजे मी राहुलला कधीच नावं ठेवले नाही, पप्पू वगैरे कधी म्हणणे, मी त्याच्या बुद्धीवर, त्या बोलण्यावर मी कधीच कॉमेंट नाही केले. एका अर्थाने राहुलची एक ट्रॅजेडी अशी पण आहे बघा, की त्यांनी लहानपणापासून दहशतवाद पाहिला आहे. म्हणजे आजचा व्हिडिओ माझा राहुलबद्दल नाही आहे, रायबरेलीबद्दल आहे, पण एक सांगतो तुम्हाला की तुम्हाला माझं म्हणणं कळण्यापर्यंत हे विषय त्या लेवलपर्यंत येतोय. ते लहानपणापासून खूप भोगलं आहे, दुःख पाहिलं आहे. म्हणजे त्याची वेवलेंथ आहे ना, ती सेल्फ डाऊटची वेवलेंथ आहे. तो जेव्हा म्हणतो मी सत्तेच्या मध्ये जन्माला आलोय, पण मला सत्तेत इंटरेस्ट नाही. पण राजकारण जे असतं की नाही, ते हितसंबंध, राजकारण म्हणजे काय, तर लोकांच्या हितसंबंधांचं संवर्धन, संरक्षण आणि सामाजिकीकरण. की माझे लोक कोण आहेत, दलित बांधव आहेत, मराठा बांधव आहेत, हे आहे, हिंदू आहेत, मुसलमान आहे वगैरे वगैरे, किंवा माझ्या मतदारसंघातील लोक आहेत, त्यांचे हितसंबंध प्रोटेक्ट करण्यासाठी मी काम करणार आणि मग ते संरक्षण करणार, संवर्धन करणार, ते वाढवणार मी आणखी. मग विकास झाला पाहिजे, लोकांची पैसे आले पाहिजे, गव्हर्नमेंटची स्कीम्स आल्या पाहिजेत आणि त्याचं सामाजिकीकरण, त्याचा बेनिफिट खालापर्यंत लोकांना मिळाला पाहिजे. तर हितसंबंध जर तुम्ही जपले नाहीत ना, तर ते राजकारण होऊ शकत नाही.
समाजकारण हा एंटायरिटी वेगळा विषय आहे. राजकारण हा पूर्णपणे हितसंबंधांवर अवलंबून असणारी गोष्ट आहे. त्याचं डायनॅमिक्सच वेगळं आहे. राहुलचं काय झालंय की त्याच्या वेवलेंथमध्ये ती एक निगेटिव्हिटी आहे की सेल्फ डाऊट आहे त्याच्यामध्ये. तो असा आहे ना की आणि त्याच्यामुळे ती त्याची वेवलेंथ चांगलं काम करू शकते, पण ती त्याच्यामुळे ती पूर्ण प्रभाव टाकू शकत नाही. आत्ता खुद्द त्याला ना वायनाडमध्ये डाऊट आलाय राहुलला की नाही मग काहीतरी गडबड होणार आहे. तर तो रायबरेलीला त्यांनी ते विचार केला, त्यांनी फीडबॅक घेतल्यानंतर की इथे आपल्याला करायला लागेल. आता रायबरेलीमध्ये काय परिस्थिती आहे, तिथले ग्राउंड रिपोर्ट्स काय आहेत किंवा तिथलं काय, मला तिथे जायचं नाही आहे. आजकाल ते टी व्हीवाले नेहमी सांगतात ग्राउंड रिपोर्ट, ग्राउंड रिपोर्ट. म्हटलं अंडरग्राऊंड रिपोर्ट आम्ही देतो तुम्हाला. <laughs> काय लोकांना इतकी वर्ष झाली तीस तीस पद्धत, तेच तेच बोलणं, तेच तेच पॅटर्न, म्हणजे आपले लोक अभ्यासच करत नाहीत. काय तिटकारा आपल्या समाजात निर्माण झालाय माहित नाही. संशोधन, रिसर्च, नवीन डेटा, अभ्यास, मॉडेल तयार व्हायला पाहिजे. एनिवे, तर आता काय झालंय माहिती आहे का की अमेठीमध्ये स्मृती इराणी त्यांच्याविरुद्ध राहुलने हिंमत नाही दाखवली. खरं म्हणजे आत्ता राहुल जर जी पॉप्युलॅरिटी राहुलची मिळाली आहे, म्हणजे जसं मी तुम्हाला सुरुवातीला बोललो की डाव्या बाजूला मत्सर, त्याचा सगळा निगेटिव्हिटी आली आहे आणि उजव्या बाजूला जी पुण्याई शक्ती खेचली त्यांनी, नेहरूपासून सगळ्या सगळ्यांची त्या पूर्ण त्यांच्या नेटवर्कची. आणि मी म्हणतो होतो की कुमार केतकरांना मी बोललो होतो बारा वर्षापूर्वी की राहुलची आता कमाल अशी की त्याचा मेंदू जो आहे त्याची वेळेस कशी काम करते. एकीकडे लिगसी आहे, एका खांद्यावर प्रचंड मोठं परंपरेची शक्ती आहे, पूर्वजांची शक्ती आहे, आणि एका बाजूला भविष्य आहे, एकीकडे पास्ट, एकीकडे भविष्य, मध्ये ब्रेन आहे. तर त्याच्या ब्रेनमध्ये जर त्याने ट्रेनिंग घेतलं, म्हणून मी की दोन हजार चारपासून सांगतोय की राहुलनी ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये जायला पाहिजे, स्वतः डिलिव्हर केलं पाहिजे, रिझल्ट दिला पाहिजे वगैरे वगैरे वगैरे. पण काय झालं की आता दोन हजार चार ते चौदा राहुल सत्तेमध्ये होता, चौदा ते चोवीस विरोधात होता. तर त्याची जी वेवलेंथ आहे ना त्याच्यावर खूप काही बोलण्यासारखं आहे. पण आत्ता मला असं वाटतं की रायबरेलीमध्ये राहुलची जागा धोक्यात आहे आणि त्याचं कारण लॉ ऑफ कॉम्पेन्सेशन. <clears throat> म्हणजे काय झालं माहिती का की वातावरणामध्ये काय होतं तुम्हाला सांगतो की आता फिट्टम फाटीचा नियम आहे. म्हणजे आता काय होतं की एखाद्या माणसाबद्दल नाराजी नसते, म्हणजे आता रायबरेलीचा मतदार हा राहुलच्या एकदम विरोधात गेला आहे किंवा इस दिशा से हवा चल रही वगैरे असलं काही मी विश्लेषण करत नाही आहे. राहुल गांधींनी पूर्वजांची शक्ती खूप जास्त खेचल्यामुळे आणि त्याची जबाबदारी पूर्णपणे पार न पाडल्यामुळे ती एक निगेटिव्हिटी जी निर्माण झालेली आहे, एक लूप तयार झालेला आहे, तिथे लॉ ऑफ कॉम्पेन्सेशन अप्लाय झालेला आहे. आणि लॉ ऑफ कॉम्पेन्सेशन अप्लाय झाल्यामुळे काय झालेलं आहे की तिथे त्यांच्या विरुद्ध कोण आहे, तो भाजपचा उमेदवार कोण आहे वगैरे हा विषयच नाही तिथे.
त्यांनी काय केलंय की लिगसी जी आहे ती घेतली. पण स्वामी विज्ञानंदांनी हे कायम सांगितलं की तुम्ही जेव्हा लिगसी घेता ना, आईवडिलांची परंपरा घेता, त्यांचे फायदे घेता, तर तुम्हाला त्याच्यानंतर एक नकळत मत्सर आणि त्याच्यासोबत सोबत लॉ ऑफ कॉम्पेन्सेशन लागू होतं. हे त्यांनी जगातल्या अकराशे नेत्यांचा अभ्यास करून महाराष्ट्रातल्या देशातल्या नेत्यांचा हे सांगितलेलं आहे. आता काय झालं राहुलच्या बाबतीमध्ये की नेहरू, गांधी, राजीव आणि ही चौथी पिढी आहे, तर ह्या चौथ्या पिढीला तो परिणाम भोगावा लागतोय. म्हणजे आत्ता त्यांना रायबरेलीमध्ये ते पराभवाच्या खूप जवळ आहेत असं माझं मत आहे. मी मी अनेकदा सांगितलं म्हणून की कोण जिंकणार कोण हरणार मी असं सांगत नाही. वायनाडमध्ये ते विजयाच्या जवळ आहेत आणि रायबरेलीमध्ये पराभवाच्या जवळ आहेत. हे दोन्ही ठिकाणी लॉ ऑफ कॉम्पेन्सेशन आहे. पण वायनाडमध्ये काय झालं की काही प्रमाणात शक्ती खेचण्यात राहुल गांधी सक्सेसफुल झालेले आहेत शेवटच्या टप्प्यामध्ये. पण रायबरेलीमध्ये काय झालं की law of compensation already establish झालेलं आहे. त्यामुळे तिथे काय होणार आहे की राहुल गांधी जे आहेत ते धीरे धीरे त्या दिशेने चालले आहेत पराभवाच्या. आणि ह्याच्यामध्ये एक असं झालं आहे की राहुल गांधींचं असं आणखी एक गोष्ट झालेली आहे की उत्तर प्रदेशमध्ये ही रायबरेली आहे. तर उत्तर प्रदेशमध्ये काय झालं की तिथे जे वातावरण तयार झालं ना आता ते असं आहे ना की अँटी काँग्रेस आहे, त्यामुळे त्याचा एक फटका राहुल गांधींना बसणार आहे फार मोठ्या प्रमाणात. वायनाडमध्ये, केरळमध्ये ना अँटी बीजेपी वातावरण आहे, अँटी हिंदुत्व वातावरण आहे. पण उत्तर प्रदेशमध्ये ना प्रो हिंदुत्व, म्हणजे रादर स्ट्रॉंग हिंदुत्व आहे आणि राम मंदिर हे ते सगळं, आणि परत मोदींचा परिणाम, योगींचा परिणाम. आणि तिथे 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 काय झालं माहिती का की लोकांमध्ये एक जबरदस्त रिॲक्शन आहे काँग्रेसबद्दल. तर ती रिॲक्शन राहुलला भोगावी लागते. मी म्हणतो ना की राहुलची एक ट्रॅजेडी अशी आहे की त्यांनी न केलेल्या चुकांचे परिणाम त्याला भोगावे लागतात. पण हे हे कसं झालं माहिती का की म्हणून मी एक फार सजेशन दिलं होतं पाच सात वर्षापूर्वी राहुलला. मी त्याच्यावर एक लेख का व्हिडिओ काहीतरी लिहिला होता, इनपुट त्यांना दिलं होतं की तुम्ही काँग्रेस सोडून द्या राहुलला सांगितलं, deny every legacy, deny all benefits, सगळे परंपरेचे बेनिफिट्स नाकारा, स्वतःचा पक्ष स्थापन करा, स्वतःच्या ताकदी उभं राहा. दोन हजार चारला मी राहुलला सांगितलं होतं की तू राज्यमंत्री बन, ॲडमिनिस्ट्रेशन सांभाळ. मग नऊला सांगितलं मी कॅबिनेट बन. म्हणजे जोपर्यंत तू स्वतःला ते स्ट्रॉंग करणार नाही, you have to back yourself. म्हणजे आत्ता महाराष्ट्रामध्ये ठाकरे म्हणतात ना की बाप चोरला बघ, असं नाही होत. ते बाळासाहेब ठाकरे हे तुझे वडील आहेत बरोबर, त्याचं काय, पण बाळासाहेब ठाकरे बाळासाहेब ठाकरे आहेत ना. करोडो लोकांनी त्यांच्यावर जीव ओवाळलेला, करोडो लोकांनी त्यांच्यावर प्रेम केलेलं आहे. ते सगळं तुम्हाला नाही मिळत ना, तुम्हाला एक लिगसी मिळते. आज दहा वर्ष बारा वर्ष जरी बाळासाहेबांना जाऊन त्याच्यात ती लिगसी उद्धवना मिळाली, तेवढी ती शक्ती पुरली. पण तेवढा तुम्हाला त्याग करावा लागतो, तेवढी कमिटमेंट पाळावी लागते, कारण त्या बाळासाहेबांच्या शक्तीशी रेझोनेट व्हावं लागतं ना. ते एकनाथ शिंदे झालेले आहेत, म्हणजे पुत्र झाला नाही पण शिष्य झाला, रेझोनेट त्या शक्तीशी.
म्हणजे आता महात्मा गांधींची मुलांचं बघा, ते रेझोनेट झाले महात्मा गांधींचे विचार, पण विनोबा भावे झाले. म्हणजे महात्मा गांधीचे किती कट्टर हंड्रेड पर्सेंट रेझोनेट झालेले त्यांचे कार्यकर्ते तयार झाले त्यांच्या विचारांचे, जगभर आहेत महात्मा गांधीचे कार्य, त्यांची मुलं नाही झाली. तर लिगसीमध्ये काय होतं की तुम्ही ॲझ्युम करता की मला शक्ती मिळणार आहे, ते काही काळ बरोबर आहे, पण शेवटी तुमची लढाई तुम्हालाच लढावी लागते. आत्ता बारामतीमध्ये हेच झालंय की शरद पवार, मी सुप्रियाताईंना सांगितलं की तुम्ही आता तुमच्या बळावर लढायचं तुम्हाला, शरद पवारची तुम्हाला शक्ती मिळाली, सपोर्ट मिळाला, एक बॅकग्राऊंड, ते बरोबर आहे, पण एक नंतर सेट नंतर काय होतं, निसर्ग तेवढा शक्तीचा पुरवठा तुम्हाला करत नाही. म्हणजे तुम्ही बघा कुठेही यशवंतराव चव्हाणांच्या नंतर शरद पवार शक्ती मिळाली, बरोबर आहे. आता बाळासाहेब ठाकरे एकनाथ शिंदे, राणेंना मी म्हटलं तुम्ही शिवसेना सोडू नका. सांगण्याचा उद्देश असा आहे की शक्ती जी मिळते ना ती फक्त माणसं देतातच नाही, ती वातावरणातून मिळते, आपल्या अंतर्मनातून मिळते, ती पूर्वजांकडून मिळते. शक्तीचे अनेक प्रकार आहेत. काळ ही पण एक शक्ती आहे, स्थळ एक शक्ती आहे. तर उत्तर प्रदेश ना अँटी काँग्रेस आता तिथे प्रचंड रिझेंटमेंट आहे. आणि दुसरं असं की रायबरेली आणि अमेठीमध्ये ना अनेक वर्ष गांधी कुटुंबियांचं जे साम्राज्य होतं ते केव्हाच कोसळायला सुरुवात झाली होती दोन हजार चौदापासून वगैरे. तर आत्ता तिथे ना परिस्थिती अशी झालेली आहे की मतदार जो आहे तो असं जोमाने उत्साहाने राहुलशी रेझोनेट होऊन मतदानाला बाहेर नाही पडणार. ऑन the contrary तो काँग्रेसला हरवायचा आहे, नॉट राहुलला. कारण राहुलचं एक नशीब चांगलं आहे किंवा त्याचं एक आता त्याची त्याची एक कॉमेडी म्हणजे एक त्याचं एक नशीब बघा की लोकांचा राहुल असा राग नाही की नाही राहुल को हराना है, राहुल नकार आहे. म्हणजे जसं दोन हजार आत्ता जे विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या राजस्थानमध्ये दोन हजार तेवीसमध्ये, त्याच्या पाच वर्षा अगोदर एक जबरदस्त वेव होती बघा राजस्थानमध्ये, मोदी तुझसे बैर नाही, वसुंधरा तेरी खैर नाही. वसुंधरावर नाराजी काढली लोकांनी, मोदींवर नाही. आत्ता एक क्षत्रिय समाजाला राजपूतचे त्यांनी एक उदाहरण केलं, त्यामुळे की मेरी गलती है राजस्थानमध्ये, मोदी को मत ये करो, मेरे मेरी गलती है, मुझे तकलीफ दो, लेकिन मोदी को ये मत करो. हे हे जे आहे ना, म्हणजे राहुल गांधीबद्दल रायबरेली मतदार नाही नाही राहुल को हराना है, राहुल को पीछे, असं असं नाही आहे. पण ते काँग्रेसच्या विरुद्ध आहे तिथे की राहुल गांधी आणि सोनिया गांधी राम मंदिराच्या उद्घाटन आले नाहीत. एक जबरदस्त ते इमोशन आहे, ते पॉवर पॅक इमोशन आहे आणि ते दुर्दैवाने राहुलच्या विरुद्ध चाललंय. म्हणजे दुर्दैवाने ह्याच्यासाठी की तो खरं तर एवढा मत्सर राहुल भोगतोय एवढा विरोध आणि मत्सर त्यांनी झेललेला आहे, एवढे दुःख त्यांनी झेललेलं आहे, खरं त्याला तो लायक नाही आहे. त्याच्यात तो खूप चांगलं करू शकला असता, पण दुर्दैवाने त्याला सल्लागार तसे मिळाले म्हणा, दुर्दैवाने त्यांनी निवे तत्वज्ञान समजून घेतलं नाही. त्यामुळे त्याला जो दहा वर्षाची सत्ता मिळाली, चार ते चौदा, आणि विरोधी म्हणून ताकद उभी करण्याची सत्ता मिळाली, ती ती त्यांनी वाया घालवली कम्प्लिटली. तर त्याला सल्ला नाही मिळाला होता. मी खूप प्रयत्न केला राहुल गांधीला समजून सांगण्याचा, भेटण्याचा, हे करण्याचा, पण ते काय आहे की जसं बाळासाहेब ठाकरेंनी मला रिस्पॉन्स दिला, त्याचा त्यांना फायदा झाला. तर स्वामीजी म्हणायचे नाही मला की शेवटी तुझं काम आहे जाऊन तिथे माझी शक्ती निरोप पोहोचवणं, त्याचा योग असेल नसेल माहीत नाही. तर राहुलचा काही योग आलाच नाही शेवटपर्यंत. प्रियांकाबद्दल मी वेगळं सांगेन, पण मुद्दा असा आहे की रायबरेलीमध्ये आत्ता राहुल गांधींची सीट ही धोक्यात आहे आणि त्याचं कारण लॉ ऑफ कॉम्पेन्सेशन आहे, ज्याच्यामध्ये व्यक्तिगत राहुल गांधी जबाबदार नसताना पण ती जी सगळी मतं आणि तिची जी सगळा एक डायनामिक्स आहे त्या निसर्गाच्या नियमांचं, ते तिथे हे होईल. अर्थात वातावरण बदलू शकतात, प्रयत्न करू शकतात, त्याच्यात काही प्रश्नच नाही आहे. प्रयत्न हेच भविष्य आहे. स्वामी आम्हाला सांगायचे प्रयत्न हे भविष्य आहे, भविष्य असं काही नाही आहे, प्रयत्न हेच भविष्य, प्रयत्न बदलले की भविष्य बदलणार. तर इथपर्यंत मी थांबतोय. धन्यवाद. पाहत राहा भास्कर जोशीचं यूट्यूब चॅनल आणि सांगा लोकांना, मित्रांना. ओके, धन्यवाद.